परप्रांतीय संधी घेताय. महाराष्ट्राच्या तरुणांनो, जागे व्हा. अजून किती दिवस त्यांच्या नावाने खडे फोडत राहणार? महाराष्ट्र सरकार घेऊन आले तुमच्यासाठी महाराष्ट्र टुरिझम पॉलिसी 2024. आतापर्यंत ते पुढे गेले, आता तुमची वेळ पुढे निघायची. या सुवर्ण संधीमुळे महाराष्ट्र सरकार पुढील 10 वर्षात 1 लाख कोटीची गुंतवणूक करणार आहे टुरिझम मध्ये आणि त्यामुळे नवीन 18 लाख नोकऱ्या तयार होणार आहे आणि या गोष्टीचा डायरेक्ट फायदा महाराष्ट्राच्या तरुणांना होणार आहे. Hotel, resort, cafe, homestay, adventure park या गुंतवणुकीवर जवळपास 10 ते 20 टक्क्यापर्यंत अनुदान मिळणार आहे आणि तेही कोट्यवधी रुपयांपर्यंत. सोबतच स्टेट जीएसटी परतावा, 5% कमी व्याजाचं कर्ज आणि वीज बिलही माफ. म्हणजे महाराष्ट्र सरकार तुम्हाला मदतीचा हातच नाही देते, तर मदतीचं आलिंगन घालतंय. नोकरी करायची आहे का? पर्यटन क्षेत्रात महाराष्ट्र सरकार तुमचे 75% ट्रेनिंगचा खर्च उचलणार आणि तेही प्रति व्यक्ती 12,000पर्यंत. महिला, SC, ST आणि दिव्यांग तरुणांना विशेष प्राधान्य दिले जाईल. तुम्ही जर टूर एजंट असाल किंवा डेस्टिनेशन वेडिंग प्लॅनर असाल तर ग्लोबल टुरिझम एक्सपो मध्ये सहभागी होण्यासाठी 5 लाखांपर्यंत खर्च मिळेल आणि डिजिटल मार्केटिंगसाठी 10 लाखांपर्यंत खर्च परतावा मिळेल. या पॉलिसीमध्ये स्थानिक लोकांना एक खूप संधी आहे. टुरिझम मित्र बनून आपल्या गावाचं पर्यटन वाढवा. समोरून येणाऱ्या संधीचा नक्की फायदा घ्या. ही महत्वपूर्ण माहिती आपल्या मित्राशी नक्की शेअर करा आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. महाराष्ट्राचे सौंदर्य जगभर पोहोचवायचं स्वप्न सरकारसोबत पूर्ण करा. हीच वेळ आहे आणि ही तुझी वेळ आहे.